माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भावसार समाज ज्येष्ठ नागरिक संस्था solapur आयोजित भव्य दिव्य वधूवर पालक परिचय मेळावा 2025 रविवार 11 मे 2025 रोजी अतिशय उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. यावेळी भावसार समाजातील कार्यकर्ते, वधू आणि वर तसेच पालकांनी देखील यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थिती दाखविली.
भावसार ज्येष्ठ नागरिक वधूवर पालक मेळावा आज दिनांक 22 सातवा वधूवर मेळावा 11 मे 2025 रोजी पार पार पडत आहे. या ठिकाणी आज जवळजवळ आमच्याकडे 700 ते 800 लोकांची नोंदणी झालेली आहेत. तर तसंच मुलींची संख्या व मुलांची संख्या आहे, तसंच पालकांची उत्सुकता बी चांगली आहे. त्या ठिकाणी आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र अशा जवळजवळ 48 जिल्ह्यातून आपल्याकडे काही लोक पालक आलेले आहेत आणि त्यांचा आनंद चांगला त्यांनी घेत आहे. त्या ठिकाणी दोन्ही आलेल्या सर्व पाहुण्यांना जेवण मोफत, चहा पाणी सर्व सकाळपर्यंत मोफत दिलेलं आहे आणि त्यांचा आनंद स्वाद घेत आहे. आणि परिचय जवळजवळ आज परिचय मेळाव्याच्या जवळजवळ अजून एक 100 ते 200 लोक येण्यासाठी अजून चान्सेस आहेत.
भावसार समाज ज्येष्ठ नागरिक सहकारी संघटना आयोजित पालक वधूवर मेळावा आजच्या या कार्यक्रमात पहिला मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमासाठी म्हणजे ज्येष्ठ नागरिक संघटनाने गेले एक महिनाभर खूप कष्ट केले. दरवेळेस त्यांनी नियोजनसाठी त्यांचे बैठकावर बैठका सुरू होऊन आज परगावरनं म्हणजे भावसार समाजाचे पुणे असू दे, उस्मानाबाद, लातूर, मराठवाडा असू दे, पश्चिम महाराष्ट्र इकडून सर्व पालक हे विजापूर, गुलबर्गा हे ते आलेले आहेत आज. मग त्या नियोजन याच्यामध्ये भावसार पतसंस्था व हिंगलाज माता नागरिक पतसंस्थांनी मोफत भोजनाची व्यवस्था केलेली आहे. गेल्या वर्षी देखील आम्ही केलेलो होतो, यावर्षी देखील केलेलं आहे. तरी सर्व आलेल्या पाहुण्यांनी भोजनाचा स्वाद घ्यावा आणि हे कार्यक्रम असाच करून जेणेकरून बाबा समाजातील जे कमी शिकलेले आहेत त्यांचेही लग्न जुळवण्यास या कार्यक्रमामार्फत मदत होते. असाच वधूवर पालक मेळावा घेऊन सर्व समाज बांधव एकत्र येतील व रेशीमगाठी जुळतील ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.